मत आहे. महिन्याभरापासून प्रचंड प्रचार सुरू असताना सरांचे आणि आमचे डोळे असे चिटकले एकमेकांना, कारण प्रचंड प्रवास, रात्रभर जागणं, वेळेवर जेवण नाही, सरांचं भरपूर सहकार्य लाभत आहे. त्यामुळे प्रत्येक घरात हा सिनेमा पोहोचावा, ही चळवळ पोहोचावी. सिनेमा म्हणण्यापेक्षा ही एक चळवळ आहे. सिनेमा कमी आणि चळवळ जास्त. ही चळवळ प्रत्येक नव्या पिढीपर्यंत पोहोचता यावी यासाठी संदीप सर आणि आमची संपूर्ण टीम दिवस रात्र अहोरात्र झटत आहे. मी संदीप सरांना विनंती करतो की त्यांनी आपल्या प्रेस कॉन्फरन्सची सुरुवात करावी.
नमस्कार. जसं वानखेडे साहेब म्हणाले की भयंकर एनर्जी लागते, कारण एकतर आता झालंय की सिनेमाची एक वेगळी डिमांड तयार झाली प्रत्येक ठिकाणी. जिथे खरं तर मराठी प्रमोशन होत नाही तिथेही आम्हाला जाऊन करावं लागते, कारण सगळ्यांकडनं मागणी आली. त्यामुळे काही लोक आमच्या टीममधले तिकडे, काही लोक इकडे, असे आम्ही थोडेसे आता वाटून सगळीकडे जाण्याचा प्रयत्न करतोय. पण आनंदही होतोय, थोडासा जरी खेचाखेच झाली तरी आनंद होतोय, कारण हा सिनेमा आम्हाला जी काही वर्ष लागली आणि जी काही व्हायला तर झाल्यानंतर आज बघितल्यानंतर त्याचं असं वाटतं की अरे वा, मेहनतीचं फळ मिळालंय. आणि याचं कारण एकच आहे, फळ मिळाले म्हणजे आम्हाला ते समाधानकारक होईपर्यंत आम्हाला तो सिनेमा लोकांपर्यंत आणायचा नव्हता. कारण ह्या दाम्पत्यावरती सिनेमा हा काही साधासुधा सिनेमा नाही, आमच्या करतानाच लक्षात आलं, सुरुवात करतानाच. कारण एक मोठी जबाबदारी तर होतीच, आणि असा या विषयावरती सिनेमा फार पूर्वी झालाय, पण आता एवढ्या बऱ्याच वर्षात झालेला नाहीये आणि हा गरजेचा पण होता. कारण आत्ताच्या सध्याच्या सगळ्या परिस्थितीत, थोड्याशा गोंधळलेल्या परिस्थितीत कुठेतरी एक क्लॅरिटी यायला म्हणा किंवा कुठेतरी एक दिशा दाखवण्यासाठी हा सिनेमा फार महत्वाचा आहे. आणि हा नुसताच काय म्हणताला उपदेशीय सिनेमा असा नाहीये, हा एक अनुभव देणारा सिनेमा आहे. त्या काळाचा अनुभव, त्या कामाचा अनुभव, त्या आवाक्याचा अनुभव आणि त्या दोघं दाम्पत्याचा अनुभव. कारण त्या काळामध्ये हे दोघे एक जीव आणि दोन शरीर असे होते. ज्या काळामध्ये बायकांना बाहेर पडायची मुभा नव्हती, एकमेकांशी बोलायची मुभा नव्हती बायकांना, त्या काळामध्ये ज्योतिबांनी आपल्या धर्मपत्नीला शिकवून तिला बाहेर आणून तिला शिकवण्यासाठी नुसतं प्रवृत्त नाही केलं, त्यांना स्वतःलाच ती ऊर्जा मिळाली सावित्रीबाईंना, आणि दोघांनी मिळून एक मोठं काम केलं. म्हणजे आज आम्ही इथे आहोत, आज आम्ही वाचतो, आज बायका काम करतायत, व्यावसायिक रित्या उभ्या आहेत, सगळ्या प्रोफेशनल्स आहेत, PhD पदव्या घेत आहेत, हे सगळं त्यांच्यामुळे शक्य झालं. ते जर नसते तर आज आपण खूप मागे असतो, स्पेशली अभ्यासाच्या बाबतीत किंवा वाचण्याच्या बाबतीत किंवा एकूणच विचार करण्याच्या बाबतीत. कारण तो काळ असा होता की नुसतं ब्रिटिशांचं राज्य नव्हतं तर वरच्यांचं पण राज्य होतं, आणि त्यामुळे गुलामगिरी नुसती फिजिकल नव्हती तर इथे मानसिक गुलामगिरी पण खूप होती. आणि ती जर मानसिक गुलामगिरी तशीच राहिली असती तर कठीण होतं, आपण खूप मागे असतो, आपण कुठल्या तरी आत्ताचे जे प्रिमिटिव्ह देश आहेत त्या लेवलवरती गेलो असतो. पण त्यांच्यामुळे आपल्याला एक विचार करण्याची सवय लागली, प्रश्न विचारण्याची सवय लागली, आणि त्याच्यामुळे शिक्षण सुरू झालं आणि त्याच्यामुळे लोक विकसित झाले. बरं, त्यांनी नुसतं शिक्षणाचं काम नाही केलेलं, त्यांनी शेतीचं खूप मोठं काम केलंय. ते स्वतः मोठे कॉन्ट्रॅक्टर होते, त्यामुळे त्यांनी अशा ज्या वस्तू बांधल्या ज्या आजपर्यंत आपण वापरतोय त्या वस्तू, आणि त्याचा आपल्या समृद्धीला त्याचा मोठा वाटा आहे. तर हे सगळं सिनेमात आणायचं पण होतं आणि सिनेमा एक अनुभव देणारा पण पाहिजे, म्हणजे नुसताच उपदेश देणारा असेल तर तो थोडासा कंटाळवाणी होतो. पण मग अनुभव देण्यासाठी आमचा कस पण लागला की तो काळ उभं करणं, त्या दोघांमधलं नातं उभं करणं, आसपासच्या त्यांच्या साथीदारांबरोबरचं नातं, आणि मग जो सगळा त्यांचा आवाक आहे हा सिनेमात आम्ही उभा केला. आणि म्हणूनच तुम्ही जे गाणं पाहिलं, हे गाणं इतकं सुंदर, मला असं वाटतं मी आता एवढे सिनेमे केले की असं अप्रतिम गाणं बऱ्याच वर्षांनी लिहिलं गेलं आणि ते रचित केलं गेलं आणि त्याचं म्युझिक केलं गेलं. म्हणजे तुम्ही शांतपणे परत ऐकाल तर लक्षात येईल काय सुंदर शब्द आहेत आणि काय अप्रतिम चाल आणि काय अप्रतिम त्याचा फील आहे त्या गाण्याचा. तर हा म्हणजे गाणं हे टीजर आहे किंवा ट्रेलर आहे, जो आमचा मोठा ट्रेलर आहे, पण असा सिनेमा पण असा असा छान उलगडत जातो. तर त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की हा आणि बरं सिनेमा काय एका कुठल्या तरी वर्गासाठी नाहीये. मी जसं म्हटलं तसं जातीभेद तोडून सगळ्या वयोमान पण तोडून जाणारा सिनेमा आहे. म्हणजे अगदी ज्या मुलाला किंवा मुलीला समज आहे तिथपासून ते अगदी 60-70 पर्यंत अगदी सिनेमा पाहण्याचा किंवा सिनेमा हा उपभोगण्याचा हा.